दक्षिण पुण्यात पहाटे ऐकू येऊ लागले काकड आरतीचे स्वर. पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या दक्षिण पुण्यातील आंबेगाव परिसर भक्तिरसात न्हावून निघत असल्याचे चित्र दिसते आहे. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ आदी अभंगातून विठ्ठल महिमा गायला जातो आहे. आंबेगाव परिसराची सकाळ ही काकड आरती, जय हरी विठ्ठल माऊली, सुंदर ते ध्यान, उठा उठा प्रभात झाली आदी अभंगातून होते आहे. दक्षिण पुण्यात मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाले असले तरी पुढच्या पिढीला आपली सांस्कृतिक आणि प्रगल्भ असलेली परंपरा पुढील पिढीला कळावी या उद्देशाने दत्तनगर येथील श्री दत्त मंदिराचे संस्थापक अध्यक्ष हबप रामभाऊ बेलदरे यांनी केली. आंबेगावच्या दत्तनगर येथे बेलदरे यांनी श्री दत्त मंदिराची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तरला केली. मंदिराची स्थापना करून पंचक्रोशीला वैष्णव धर्माचा महिमा सांगण्याचे कार्य बेलदरे करीत आहेत. दत्तनगर येथील श्री दत्त मंदिरात कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात होते व त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकड आरतीचा अखंड गजर सुरू असतो. वारकरी संप्रदायामध्ये काकड आरतीला फार पूर्वीपासून महत्त्व आहे. ग्रामीण व शहरी भागातील सर्वच मंदिरांमध्ये पहाटेच्या काकड आरतीचा मधुर स्वर निनादत असतो. एक महिना चालणारा उत्सव निद्रिस्त देवदेविकांना जागवण्यासाठी केला जातो अशी समजूत आहे. पूर्वी सर्व गावकरी एकत्ररित्या सामूहिकपणे काकड आरती करीत, परंतु अलीकडच्या काळामध्ये काकड आरतीमधील गर्दी ओसरू लागली आणि काकड आरतीमध्ये येणाऱ्या तरुणांची संख्याही कमी झाली. आता केवळ गावातील ज्येष्ठ पुरुष, महिला मंदिरात एकत्र येऊन काकड आरती करतात. गावांमध्ये काकड आरतीमध्ये टाळ, मृदुंग, चिपळ्यांच्या तालावर भजने सादर होतात. आत्ताही अनेक गावांमध्ये ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. आरती दरम्यान तीन मंगलचरण, काकड आरतीचे अभंग, भूपाळ्याचे अभंग, पूजेची ओळ, गवळणी आदींसह गणपतीची, भैरवनाथाची, विठ्ठलाची आरती होते. त्यानंतर भाविकांना प्रसादाचे वाटप होते. यावेळी श्री गुरुदत्त भजनी मंडळ आंबेगाव बुद्रुक, दत्तनगर, हबप रामभाऊ बेलदरे, पार्वती बेलदरे, निलेश बेलदरे, हबप हनुमंत शेंडे, राजाराम महाडिक, शिवाजी काळुखे, संदेश देंडे, तुकाराम लोखंडे आदींसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौऱ्याहत्तरला मी पादुका स्थापन केलेले आहेत
हां.
आणि तिथून पुढं दत्त जयंतीचा कार्यक्रम बरेच दिवस चालू होता, एकटाच नुसता मी आठवड्याला मी आठ दिवस चालायचा.
आणि नंतर वे- मूर्ती पांडुरंगाच्या नंतर बसवल्यात मी सगळ्या. अगदी पहिल्यापासून काकडा आंबेगावातच चालू होता.
हां.
नंतर मी इथं चालू केला आहे. इथं आंबेगावात आपणच चालू केला होता.